नमस्कार, A to Z blogs मराठीमध्ये आपली मनापासून स्वागत आहे. सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण नवीन पद्धतीने भेंडीची भाजी कसं करायचं बघूया. रोज रोज तेच तेच खाऊन कंटाळा येतो, तर एक नवीन पद्धतीने आपण करून बघूया इकडं. तर चला कशा प्रकारे बनवायचं बघूया. एका कढईमध्ये तेल गरम करून घेतले आहे आणि भेंडीचे दोन तुकडे करून त्याच्यात उभा चीर करून घेतले आहे. म्हणजे एका भेंडीमध्ये दोन भाग करून त्याच्यात मधोमध एक असे भाग केले की अशा प्रकारे मी कट करून घेतले आहे. तर गरम तेलामध्ये सगळे भेंडी घालून घेतले आणि मस्तपैकी एकदम लालसर होऊपर्यंत भाजून घेऊया. कोणती भाजी पण असू दे, प्रत्येक वेळी वेगवेगळ्या पद्धतीने आणि वेगवेगळ्या प्रकारचे बनवलं तर तेच खाऊन खाऊन कंटाळा येणार नाही. तर इकडे भेंडी फ्राय झाले आहेत, म्हणजे आम्हाला कितपत भाजायला पाहिजे होते तितकं भाजून झाले आहेत. आता हे सगळे भाजलेले भेंडी एकदम साईडला करून घेतले आणि मधोमध थोडीशी तेल घालून घेतले आहे. ह्याच्यातच तेल घातले की गरम होऊपर्यंत सोडायचं आणि नंतर त्याच्यामध्ये थोडीशी जिरा घालून घ्यायचा. जिरा थोडीशी तडतडली, जरा लालसर झाले की मग त्याच्यामध्ये बारीक कापलेले आपण कांदे घालूया. कांदे घालून झाले की ते पण थोडे भाजूपर्यंत त्याच्या मधोमधच भाजून घ्यायचा. आपण बघितले असेल की भेंडी सगळे भाजून घेतले, पण भेंडी बाहेर काढून नाही घेतले, त्याच्यामध्येच फोडणी करून घेतले. आता कांदे थोडीशी लालसर भाजून झाले की सगळे मिक्स करून घ्यायचं. भेंडी जास्त भाजले पाहिजे नाही तर एकदम असं चिकटपणा होतो. जर आपल्याला चिकटपणा वाटत असेल तर थोडंसं लिंबाचा रस घातले पाहिजे, नाही वाटत असेल तर नाही घातले तरी पण चालतं. भेंडी आणि कांदे लालसर मस्त छान भाजून झाले आहेत. आता ह्याच्यामध्ये हळद घालून घेऊया. कोल्हापुरी लाल तिखट ह्याच्यामध्ये घालून घेतलं. चवीनुसार मीठ ह्याच्यामध्ये घालून छानपैकी असं मस्त इकडे मिक्स होऊपर्यंत भाजून घ्यायचं. अनेकदा सगळे भाजून मिक्स झाले की मग त्याच्यामध्ये बारीक कापलेले टोमॅटो घालून ते पण त्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं. टोमॅटो एकदम मऊ होऊपर्यंत थोडं वाफ घालून मस्त शिजवून घ्यायचा. भेंडीच्या भाजीमध्ये पाणी नाही पडत म्हटलं तर जास्त वाफवून घेतलेलं बरं. आता ह्याच्यामध्ये थोडीशी धन्याचं कूट घालून मस्त ते पण मिक्स करून घ्यायचं. आपली भाजी तयार आहे. भाजी तयार झालं की मग लास्टला एकदम कसुरी मेथी घालून घ्यायचा, हिरवी कोथिंबीर घालून सजवून घ्यायचा. आणि हा भाजी चपाती, भाकरी, डाळ भात खातो त्यावेळी साईडला डिश पण हे मस्त चांगलं वाटतं. तर कशी वाटली आपल्याला नक्की कमेंट करून कळवा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या. आता पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.